नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण palakaalooparatha करणार आहोत. तर त्यासाठी मी लसूण घेतलेला आहे, मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे आणि पालक हा उकडून घेतलेला आहे. एक मिनटं उकडून घेतलेला आहे आणि गार पाण्यात घालून घेतलेला आहे. त्यात आपण पेस्ट करूया त्याची. दहा ते बारा पानं घेतली होती पालकाचे. एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आणि लिंबू अर्धा पिळून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता आपण पेस्ट एकदम याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ, पेस्ट घालून घ्यायची आहे त्यात. यात थोडं पाणी घालून आपण परत वापरणार आहोत. मेथीची पानं, मेथीची भाजी मी बारीक जरा थोडी चिरून घेतलेली आहे. जिरा पावडर, धना पावडर, तीळ घालायचे एक दोन चमचे, ओवा घालायचा आहे थोडा, हातावर चोळून घ्यायचं. हळद थोडी घालून घ्यायची, एक पाव चमचा. आता हे मिळ मळून घेऊया. मीठ घालून घ्यायचं आहे, मीठ राहिलं. आता कणिक बाजूला ठेवूया ही भिजवलेली आणि याचं आतलं स्टफिंग बघूया. इथे चार बटाटे उकडलेले घेतलेले आहेत. आता हे कुचकरून घेऊया, हातानंच कुचकरायचे आहेत. बटाटे तर आपले कुचकरून झालेले आहेत. आता यात मसाले कोणते कोणते घालायचे ते बघूया. पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे.
थोडंच घालायचं आहे तेल. कांदा घालून घ्यायचा आहे. आहे त्यात आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला हळद घालायची थोडी. आता गॅस बंद करूया. हे सगळं मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे बटाट्याच्या भाजीमध्ये स्मॅश केलं आहे त्यामध्ये. कोथिंबीर घालून घ्यायची, थोडं लाल तिखट घालायचं आहे. हिरवी मिरची घातली हे लक्षात ठेवूनच आपल्याला घालायचं आहे. धने धना पावडर घालायची आहे, जिऱ्याची पावडर घालायची आहे, थोडा लिंबूचा रस, आमचूर पावडर पण चालते किंवा चाट मसाला पण चालतो, तर मी लिंबू घालणार आहे. ते मिक्स करून घेऊया. थोडी पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर घाला किंवा नॉर्मल साखर घातली तरी चालते, तर आपण लिंबू घातला आहे, जास्त आंबट नको लागायला. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया चांगलं. हे स्टफिंग झालं आपलं पराठ्याचं.
आता आपण पराठा लाटायला घेऊया. दहा मिनटं झालीत आपलं कणिक भिजवून ठेवलेली आहे. या प्रकारे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता पराठा लाटून घेऊया. पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण याचे पराठे करून घेऊया. थोडंसं तेल टाकून मळून घेऊया. पॅन पण मी तापत ठेवलेला आहे. आता लाटून घेऊया. एवढा गोळा मी घेतलेला आहे. ह्या प्रकारे पीठ लावून आपण लाटून घ्यायचं आहे. त्यात सारण घालून घ्यायचं आहे आपल्याला, बटाट्याचं सारण. तूप लावून घेऊया. अशा प्रकारेच आपण सगळे आता पराठे करून घेणार आहोत. काढून घेऊया. अशा प्रकारे आपण आता सगळे पराठे करून घेऊ. गॅस बंद करते. की अशा प्रकारे पराठा करून बघा.